आज केंद्र सरकारच्या माध्यमातून जो वडोदऱ्यापासून मुंबईपर्यंतचा रस्ता तयार झाला, आज त्या रस्त्यामुळे आणि त्या रस्त्यावर होणाऱ्या बोगद्यामुळे तुम्ही मुंबईच्या इतके जवळ आले. दीड तास जेव्हा अंतर फिरून जावं लागायचं, आता केवळ वीस मिनिटांमध्ये तुम्ही जाणार आहात आणि नवी मुंबईच्या एअरपोर्टवर तर अतिशय वेगानं तुम्ही पोहोचू शकणार आहात. एक प्रकारे आता तुम्ही मुंबईच्या जवळ आलेला आहात. आणि जसं या ठिकाणी सांगितलं की मोठ्या प्रमाणात आता रस्त्याची कनेक्टिव्हिटी आपण अशी केलेली आहे की रस्त्याने देखील मुंबईपर्यंत, नवी मुंबईपर्यंत पोहोचणं हे मोठ्या प्रमाणात आपल्याला सोपी होणार आहे.